विधानसभेची लगबग सगळ्या पक्षात सुरू असताना, उमेदवारीवरून वादविवाद सुरू असताना मात्र वंचित बहुजन आघाडीनं पुढाकार घेत आपले उमेदवार जाहीर केलेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत प्रचंड चांगली कामगिरी करणाऱ्या वंचितला म्हणावं तितकं यश दोन हजार चोवीसच्या लोकसभेत मिळवता आलं नाही. मात्र आता नवीन बांधणी करत वंचित बहुजन आघाडी कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. कारण वंचितनं आपले उमेदवार काही दिवसांपूर्वी जाहीर केलेत. काय असणार आहे वंचितची रणनीती? जाहीर केलेल्या उमेदवारांची ताकद किती? कोणत्या मतदारसंघात कोणत्या आमदाराला वंचितचा उमेदवार उभं राहणं धोक्याचं ठरू शकतं आणि मतदारसंघ कोणते आहेत याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपण वंचितच्या निवडणुकांबद्दल बोलूयात. वंचित बहुजन आघाडीची स्थापना दोन हजार अठरा रोजी करण्यात आली. त्यानंतर दोन हजार एकोणीसला MIM सोबत युती करत वंचित बहुजन आघाडीनं दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक लढवली. दलित आणि मुस्लिम मतांची मोठ बांधत अखेर MIM चे नेते इम्तियाज जलील हे निवडून आले, खासदार झाले आणि दिल्लीला गेले, लोकसभेत पोहोचले. मात्र वंचितचा एकही खासदार निवडून आला नाही. असं असलं तरी वंचितमुळे अनेक पक्षांना खासदारकीपासून त्यावेळी मुकावं लागलं होतं, दूर राहावं लागलं होतं. काही लोकसभा मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांना मिळालेली मोठ्या प्रमाणातील मतं पाहता सगळ्याच पक्षांनी वंचितचा धसका घेतला होता. MIM आणि वंचितची ही युती दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला मात्र तुटली आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा वंचित आणि MIM न स्वतंत्र लढवली. यावेळी MIM चे काही आमदार निवडून आले तर वंचितचा विधानसभेत एकही आमदार जाऊ शकला नाही. मात्र असं असलं तरी त्यावेळी राज्यातील दहा मतदारसंघांमध्ये वंचितच्या उमेदवारांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला जरी वंचितची कामगिरी निराशाजनक ठरली असली तरी काही मतदारसंघात वंचितच्या उमेदवारांचा स्ट्राईक रेट उत्तम होता. आणि आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच उमेदवारी जाहीर करून आंबेडकरांनी टायमिंग साधले. यामुळे उमेदवारांना तयारी करण्यास वेळ मिळाला. आंबेडकरांनी जाहीर केलेले उमेदवार कोणते आणि मतदारसंघ कोणते यावर नजर फिरवूयात. वंचितने वाशिम विधानसभा मतदारसंघातून मेघा डोंगरे यांना उमेदवारी दिली. सिंदखेड राजामधून सविता मुंडे, रावेरमधून तृतीयपंथी शमीभा पाटील, धामणगाव रेल्वे मतदारसंघातून निलेश विश्वकर्मा, नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून विनय भांगे, साकोलीमधून अविनाश नने, नांदेड दक्षिणमधून फारुख अहमद, लोहा कंधारमधून शिवा नरंगले, छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून विकास दांडगे, शेवगावमधून किसन चव्हाण तर खानापूर विधानसभा मतदारसंघातून संग्राम माने यांना वंचितनं उमेदवारी जाहीर केली, जे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात उभे राहतील. आता वंचितची ताकद कुठं असेल, कोणाला धक्का बसू शकतो, ते पाच मतदारसंघ कोणते जाणून घेऊयात.
सगळ्यात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे वाशिमचा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वाशिममध्ये वंचितच्या उमेदवाराला प्रचारासाठी पंधरा ते वीस दिवस मिळूनही वंचितचे उमेदवार सिद्धार्थ देवरे यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. यंदा वंचितकडून वाशिममध्ये मेघा डोंगरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे बदललेल्या राजकीय समीकरणामुळे वंचितला येथे स्कोप आहे असं म्हणलं तरी अवघड जाणार नाही. पुढचा मतदारसंघ नांदेड दक्षिणचा, जिथं वंचितची ताकद बऱ्यापैकी आहे. नांदेड दक्षिणमध्ये दोन हजार एकोणीसला उमेदवारी मिळालेल्या फारुख अहमद यांना पुन्हा एकदा या विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली आहे. त्यांना दोन हजार एकोणीसला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, तर MIM च्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे वंचितची MIM पेक्षा इथं जास्त ताकद असल्याचं दिसून येतं. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेरचा. रावेरमध्ये आंबेडकरांनी शमीभा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. शमीभा पाटील या तृतीयपंथी असून एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्या लेवा पाटील समाजाच्या असल्याची माहिती आंबेडकरांनी दिली आहे. या मतदारसंघात ही जातीय समीकरणं नक्कीच महत्वाची ठरणार आहेत असं विश्लेषक सांगतात. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिंदखेड राजाचा. मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीकडून सविताताई मुंडे यांना संधी मिळाली होती. यामध्ये त्या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या होत्या आणि त्यांना एकूण एक्केचाळीस हजार आठशे मतं मिळाली होती. यावेळी परत त्यांनी पाच वर्षात खूप मोठा जनसंपर्क तयार केलाय आणि वंचितनं त्यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे, ज्याचा फायदा वंचितला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बालेकिल्ला असणारा नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात विनय भांगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित उमेदवार शेंडे यांना या मतदारसंघातून तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे भंडारा येथील रहिवासी डॉक्टर अविनाश न्हाणे यांना उमेदवारी मिळाली. ते व्यवसायाने डॉक्टर असून भंडारा येथे त्यांचा दवाखाना आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवर नजर टाकली तर त्यावेळी वंचितच्या उमेदवारांना चौतीस हजार चारशे छत्तीस इतकी प्रचंड मतं मिळाली होती. अर्थात वंचित या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर होती. या मतदारसंघांशिवाय संभाजीनगर पूर्व आणि लोहामध्ये देखील वंचित गेम चेंजर ठरू शकतो. शिवाय बहुजन समाजातील वेगवेगळ्या जातींच्या लोकांना तिकीट देऊन आंबेडकरांनी सोशल इंजिनियरचा फॉर्म्युला राबवलाय असं विश्लेषकांचं मत आहे. बदललेलं राजकारण, मतदारसंघाची नाराजी, मतदारसंघातील अँटी इन्कम्बन्सी आणि वंचितनं टाकलेला डाव आणि हा फॉर्म्युला, हा सगळं या सगळ्या गोष्टी विधानसभेला किती कामी येतील हे तेव्हाच कळणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोणत्या ठिकाणी वंचितचे उमेदवार आमदार होतील? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.